नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सत्तावीस नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. इराचा ब्राउझर लॉग इन करून प्रॅक्टिस टेस्ट कंप्लीट करून सेल्फ पाथ लर्निंगला आपण येतोय. स्टार्ट. पहिला प्रश्न आहे आपल्यासमोर, टेक्स्टची अलाइनमेंट कोणत्या ग्रुपमधून तुम्ही चेंज करू शकता? तर होमच्या अलाइनमेंट ग्रुपमधून आपल्याला टेक्स्ट अलाइनमेंट बदल बदलता येते. तुमची अटेंडन्स सीटमध्ये अधिक सेल्स ॲड करण्याकरता आपल्याला कुठं क्लिक करावं लागतं? अधिकचे सेल घ्यायचं असेल तर इन्सर्टला क्लिक करावं लागतं. तिथे इन्सर्टला हायलाईट केलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी सुद्धा आपल्याला तीन नंबरचाच पर्याय निवडायचा आहे. तुमच्या सेलमधून सर्व डेटा क्लिअर करण्यासाठी योग्य तो ग्रुप आपल्याला निवडायचा आहे. तर होममध्ये जाऊन एडिटिंग ग्रुपला आपल्याला क्लिक करावं लागतं. एक नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. नेक्स्ट, तुमच्या रॅप करण्याकरता दिलेल्या इमेजेसमधून योग्य तो पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर रॅप करण्यासाठी ऑप्शन सीला हायलाईट केलेलं आहे, म्हणजे ऑप्शन सी आपल्याला या ठिकाणी पर्याय निवडायचा आहे. तुम्ही एम एस एक्सेलमध्ये D D M M Y म्हणजे डेट, मंथ आणि फॉर्मॅट ठेवू शकता. अगदी बरोबर याचा आन्सर आपल्याला द्यायचा आहे. D D M M Y Y format आपण ठेवू शकतोय, म्हणजे रॉंग आन्सर आपल्याला ह्या ठिकाणी द्यायचं आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण जातोय. Knowledge check, start exam. E sign करण्याकरता नोंदणी करण्यासाठी तुम्ही खालीलपैकी कोणत्या पेजला भेट द्याल? ई साईन रजिस्ट्रेशन पेजवरती आपल्याला भेट द्यावं लागते. ई साईन करता अर्ज करत असताना जो व्हिडिओ तुम्ही तयार कराल तो रिकामी जागा सेकंदापेक्षा अधिक काळासाठी नसावा, म्हणजे वीस सेकंदापेक्षा जास्त असता कामा नये. बहुतेक सर्व अधिकृत कागदपत्रासाठी तुम्ही करत असलेली ई साईन रिकामी जागा धरली जाते, तर ती साईन आपली वैध धरली जाते. ई साईन करता वैध कालावधी रिकामी जागा दिवसाचा असतो, म्हणजे पंधरा दिवसाचा असतो. तुम्हाला काही दस्तावेजी सह्या करायच्या आहेत, पण त्या ठिकाणी तुम्ही स्वतः हजर हजर नाही राहत, म्हणून ही साईन प्रक्रिया सुरू करण्यासाठी तुमच्या कॉम्प्युटरवर ठेवलेली जास्तीची उपकरणं असणे तुम्हाला आवश्यक असते, म्हणजे वेबकॅम असणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीनं नॉलेज चेकचे काही प्रश्न आपण पूर्ण केले. आपण जातोय गायडेड ड्युटीवर सेल्फ प्लान स्टार्ट बटनावरती क्लिक करून पहिला प्रश्न आपण घेतोय. दाखवण्यात आलेल्या वर्कशीटमध्ये सीट नंबर चारला जायचं आहे, ज्याच्यामध्ये एम्प्लॉई लीव्ज असं दिलेलं आहे. याला आपण पहिले मॅक्झिमाइज करूया. चार नंबरची सीट आहे ऑगस्ट अटेंडन्स. हा जो खाली स्क्रोलचा भाग दिसतो ना, याला थोडंसं असं फिरवायचं, बाजूला स्क्रोल करायचं, इथं लीव्ह टाईप दिसेल तुम्हाला. आणि ह्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे तर ॲटो समचा पर्याय वापरायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे.
नंबर दोन, दाखवण्यात आलेल्या वर्कशीटमध्ये सम फॉर्म्युलाचा वापर करून कॉस्ट ऑफ सेल्स डी तेरामध्ये अकाउंट करायचं आहे. परत याला मॅक्झिमाइज करायचं आहे, डी तेरा सिलेक्ट करायचं आहे आणि परत ॲटो समचा वापर करून इंटर बटन प्रेस करायचं आहे आणि परत त्याला रिपीट सबमिट करायचं आहे. नंबर तीन, दिलेल्या वर्कशीटमध्ये सेल ए नाईन सिलेक्ट करायचं आहे ना थिक आउटसाईड बॉर्डर अप्लाय करायची. ए नाईन आपल्याला आता सिलेक्ट करायचं आहे. हा ए नावाचा कॉलम आहे, हा नाईन नावाचा सेल आहे, त्याला थिक आउटसाईड बॉर्डर आपल्याला द्यायची आहे. तर पहा इथं थिक आउटसाईड नावाची बॉर्डर दिसते, त्यावरती क्लिक करायचं आहे, बाजूला क्लिक करून आपल्याला सबमिट करायचं आहे. दिलेल्या वर्कशीटमध्ये मेन मार्केट दिल्ली टेक्स्टला सिलेक्ट करायचं आहे आणि त्याला बोल्ड इफेक्ट अप्लाय करायचा आहे. परत याला आपण पूर्ण मॅक्झिमाइज करूया. इथं मेन मार्केट दिल्ली दिसतं, याला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर ओनली त्याला बोल्ड करायचं आहे, बाजूला क्लिक करून घ्यायचं आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. दिलेल्या वर्कशीटमध्ये सेल सी थ्री सिलेक्ट करायचं आहे आणि त्याला राईट अलाइन करायचं आहे. सी कॉलम आहे हा, हा थ्री नंबरचा सेल आहे, तर राईट अलाईनवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीनं गायडेड do it your सेल्फचे पाच प्रश्न आपण पूर्ण केले. आपण जातो या ठिकाणी प्रोसेस पोलिओ तुम्हाला माहिती कसा क्ले कंप्लीट करायचा आहे. सिम्युलेशनच्या क्वेश्चन्सला आपण जातोय आणि स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. त्यातला पहिला प्रश्न, तुम्ही सहा विद्यार्थी गुण काढताय तर ॲटोसमचा पर्याय वापरायचा. पहिल्यांदा बरेचदा आपण ॲटोसम इथं केले, आता फॉर्म्युलेजमध्ये जाऊन ॲटोसम आपल्याला करायचं आहे. In Microsoft Excel search for an attendance report template in the search bar area, select the one that is the best in download the template. इथं सर्च टेम्पलेटला क्लिक करायचं आहे आणि वीकली अटेंडन्स रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे आणि त्याला फक्त डाउनलोड तुम्हाला करायचं आहे. Text that inform provides fact about some topic that the writer believes is important and necessary for the reader understand. So enter Rohit Patil आणि विजय माने. आता एक सीट दिली, याच्यामध्ये दोन नाव आपल्याला टाईप करायचे, म्हणजे इथे एकदा क्लिक करायचं आहे आणि पंधरा नंबरमध्ये क्लिक करायचं आहे. एक्सेलच्या सीटमध्ये रो आणि कॉलम तुमच्या आवडीनुसार जोडणं काढणे संभव आहे. दिलेल्या सीटमध्ये निवडलेले रोज डिलीट करायचे, डिलीटला जायचं आणि डिलीट रोला क्लिक करायचं आहे. एंड करतोय आपण सिम्युलेशनला, सेशन कंप्लीशनला जातोय आपण, स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. डेसिमल सिस्टममध्ये फक्त दोन अंकाचा समावेश असतो, झिरो आणि नाईन्स.
बायनरी सिस्टममध्ये तो असतो, डेसिमलमध्ये नसतो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला रॉंग आन्सर निवडायचा आहे. म्हणजे हा प्रश्न जर कधी इथं डेसिमलच्या ऐवजी जर बायनरी शब्द असेल बायनरी सिस्टममध्ये, त्याचा आन्सर आपल्याला बरोबर द्यायचा आहे. बाय the आता चूक आन्सर आपण याचं देतोय. पर्सनल कम्प्युटर अक्षर दर्शवण्यासाठी आस्की म्हणजे American Standard Code for Information incharge in इंटरचेंजचा वापर करतात. अगदी याचं बरोबर आन्सर आपल्याला द्यायचं आहे. रिकामी जागा सिस्टममध्ये फक्त दोन अंकाचा समावेश असतो बा, बायनरी याचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे, बायनरी निवडायचं आहे. युनिकोड हा सोळा बिट कोड आहे ज्याची चायनीज आणि जपानी सारख्या आंतरराष्ट्रीय भाषांना सपोर्ट देण्यासाठी करण्यात आली. अगदी बरोबर आन्सर आपल्याला याचं द्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं सेशन कम्प्लिशनसुद्धा आपण सत्तावीस नंबरच्या सेशनचं पूर्ण केलं आहे. हा सत्तावीस नंबरचा सेशनचा भाग तुम्हाला नक्की समजलेला असेल. परत पुन्हा भेटू आपण अठ्ठावीस नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.